श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. आज अध्याय बावीसावा सुरू करतोय. मागच्या अध्यायामध्ये राजा दशरथ आणि राजा जनक व्याही एकमेकांना भेटलेले आहेत. दोघांचा प्रकृती पुरुषाचा हा विवाह आहे. दोघांनाही खूप आनंद झालेला आहे. श्रीरामाशी संलग्न असलेली सीता सर्वांगानं समरस होती, म्हणूनच हे सुलग्न होतं. राजा दशरथ वेगानं विदेहपुरामध्ये जिथं राम निजविजयी झाले तिथं येऊन पोहोचला. वशिष्ठांनी विश्वामित्रांच्या श्रीरामाला धनुर्विद्या आणि स्वतः ब्रह्मविद्या दिली. ते वशिष्ठ ऋषी आणि सर्वजण तिथं आले. छत्रे, चामरे, पालवे, मंगलवाद्यांचे गजर होऊ लागले. राजा दशरथ आल्याचे समजल्यावर राजा जनक शतानंद पुरोहित आणि प्रधानांच्या सह सामोरा आला. पुढे वशिष्ठांना पाहून वंदन केलं आणि आज वशिष्ठ चरण प्राप्त झाल्यामुळं माझं कुळ पावन झालं, सर्व पितर तृप्त झाले आणि माझा वंश सनाथ झाला. वशिष्ठ भेटल्यामुळं अनिष्ट तेही इष्ट होऊन कल्याण झालं. वशिष्ठ भेटले हे माझं मोठं भाग्य आहे. अत्यंत ज्ञानी असा वशिष्ठांना अत्यंत सद्भावाने आणि समाधानाने आलिंगन दिलं. दोन दीप एक झाल्यानंतर द्वैत लपून एकच ज्योत दिसतं, एकच ज्योत दिसते. त्याप्रमाणे अभेद लोपून एक अभेद आल्हाददायक वृत्तीनं आलंग आलिंगन दिलं. पुढं दशरथाला पाहून त्यालाही उभ्या उभ्या आलिंगन दिलं. एक एक समर्थ दुसऱ्या समर्थाला आलिंगन देताना पाहून रघुनाथांना सुख झालं. सीतेचे मनोरथ पूर्ण झालं. भरत आणि शत्रुघ्नाला पाहून राजा आणि प्रधान विस्मयचकित झाले. मिथिलेतून राम लक्ष्मण केव्हा आले? माझं काही चुकलं का? विश्वामित्रांच्या गुरुसेवेमध्ये दोघंजण होते, तर एवढ्या लवकर दशरथापाशी का आले म्हणून वशिष्ठांना राजा जनक विचारू लागला. तेव्हा वशिष्ठ जनकाला राम लक्ष्मण मो आणि भरत आणि शत्रुघ्न हे दोघे लहान बंधू आहेत, तेव्हा रूपागुणांनी एवढे तंतोतंत चारी भावांमध्ये साम्य कसं काय असं आश्चर्यानं जनकानं विचारल्यावर वशिष्ठांनी हसून चारी भावांची जन्मकथा सांगितली. ते ऐकून जणू काही हे चार तेजस्वी सूर्याप्रमाणे परमपुरुष आहेत हे पाहून अत्यंत सुख झालं. जनकानी माझा बंधू कुशध्वजाच्या दोन कन्या अत्यंत सुंदर असून भरत आणि शत्रुघ्नला वधू म्हणून कराव्या आणि उर्मिला उर्मिला लक्ष्मणाला द्यावी अशी सूचना केली.
विश्वामित्र राम लक्ष्मणांना घेऊन येतात. राजा दशरथ विश्वामित्रांना वंदन करून स्तुती करतात आणि तुझ्यामुळंच श्रीरामाची त्रैलोक्यामध्ये कीर्ती झाली आणि तुझे राम लक्ष्मण शिष्य झाल्यामुळंच जानकी प्राप्त झाली. मी मात्र अत्यंत कृपणपणानं राम लक्ष्मणाला आपल्याबरोबर पाठवायला तयार नव्हतो, याबद्दल क्षमा मागतात. दशरथानं केलेली स्तुती ऐकून विश्वामित्र हसून म्हणाले, रामचंद्रामुळं मी पवित्र झालो आहे. श्रीराम शिष्य झाल्यामुळं माझे तिन्ही लोकांमध्ये गुरुत्व वंदनीय झाले आहे. पूर्वी मी अनाथ होतो, आता सनाथ झालो असून मला सर्व कर्माकर्मांच्या पलीकडं रामानं नेलं आहे. श्रीरामांच्यामुळंच माझे यज्ञ सफल झाले आहेत. अत्यंतिक प्रेमाने विश्वामित्रांना बोलताना मूर्छा आली आणि वशिष्ठांनी सावध केलं. तिथं सर्वांनी जय जयकार केला. चारी जणांना तिथं बसवून त्यांच्यावरून धनधान्य ओवाळलं. श्रीराम परब्रह्मच आहेत हे ऐकून राजा जनकाला संतोष झाला. राजा जनकानं आपला पुरोहित शतानंदाला कनिष्ठ बंधू कुशध्वजाकडं संकाशा नगरीकडं त्वरित घेऊन येण्यासाठी पाठवलं. मी अत्यंत प्रतिष्ठित नगरी स्थापन केली आहे केली असून बंधूंच्या दोन कन्या अतिशय लावण्यवान आहेत आणि त्यांना लग्नासंबंधी बोलावणे केले आहे. हे ऐकून कुशध्वज लगेचच आला आणि ऋषीवर्य दशरथ यांना जनकाने सन्मानाने बसवलं आणि सकुळामध्ये दोन्ही कुलांची वंशावळी पाहू लागले. वशिष्ठाने तेथील ऋषीवृंदांना नमस्कार करून श्रीरामाच्या सूर्यवंशाचा विस्तार सांगू लागले. सूर्यवंशामध्ये अत्यंत पवित्र असे राजे होऊन गेले. सूर्यवंशाची अशी ख्याती आहे की त्यांच्यामुळं महापातकी मुक्त मुक्त होतात. एक एक चक्रवर्ती राजा आणि त्रिजगताचे भूषण आहेत. सूर्याचा पुत्र मनु, त्याचा इक्ष्वाकू आणि त्यानं अयोध्येचे राज्य स्थापन केलं. पृथू, ध्रुव, रुक्मांगद, धर्मांगद, काकुस्थ इत्यादी राजांची वंशावळी आणि त्यांचे पराक्रम वर्णन केले. ते ऐकून जनकाला आल्हाद झाला. सुरगणांनी पुष्पवर्षाव केला. राजा दशरथानं उठून वशिष्ठांना आणि आपण सूर्यवंशाचा सद्गुरू होऊन रविकुलाचे भूषण आहात, आपल्या अनुग्रह आपला अनुग्रहाला सूर्यवंशातील सर्व शिष्य निजविजयी होतात. इथे बालकांडातील सूर्यवंश निरूपण नावाचा बावीसावा अध्याय समाप्त होतो. अध्याय तेविसावा. सूर्यवंशाची असंख्य आणि अगाध कीर्ती ऐकल्यावर राजा जनक हात जोडून उभा राहिला. आपले स्वकुल वर्णन सांगू लागला.
माझ्या कुडीचे सर्व राजे अत्यंत कीर्तिवान होते. निमीचा पुत्र मिथी आणि अत्यंत सोज्वळ आणि सात्विक होता. त्यानेच मिथिला नगरी वसवली. मिथीचा पुत्र जनक हा अत्यंत सात्विक सात्विक असून त्यानं प्रजेचा पुत्राप्रमाणे सांभाळ केला आहे. नंतर धृष्टकेतू, धर्मसेस्तू, जनक याप्रमाणे जनक नावाचे अनेक राजे होऊन गेले आणि आता मी पण जनकच आहे व रघुनाथ आणि सीतेच्या लग्नाची अत्यंत उत्कंठता आहे. माझ्या धाकटा बंधू कुशध्वज याच्या दोन्ही कन्यांचाही विवाह विवाह संबंध मी जोडू इच्छितो. सीता राम, उर्मिला लक्ष्मण, मांडवी भरत आणि श्रुतकीर्ती आणि शत्रुघ्न असे चार बंधूंना या चार वधू हा संबंध अतिशय चांगला आणि स्तुत्य आहे असे ऋषीश्वर म्हणाले आणि आता लग्नविधी करावा असं सांगितलं. वशिष्ठ आणि विश्वामित्रांनी त्यांना अनुमोदन दिलं. आजपासून तिसऱ्या दिवशी उत्तरा फाल्गुनाचे दिवशी अभिजित मुहूर्तावरती चौघांचं लग्न लावावं असं सांगितलं. दशरथांनी त्यांना नमस्कार करून तुमचं वाक्य प्रमाण आहे असं सांगितलं. राजा जनक आणि कुशध्वज असे दोन्ही व्याही परमार्थी मिळाले म्हणून सर्वांना आनंद झाला. दशरथ आपल्या समवेत महाऋषी घेऊन देवक मांडण्यासाठी आले. श्रीरामांच्या लग्नाचा महोत्सवाचा दोन्ही मांडवांमध्ये अत्यंत उत्साह होता. सर्व ऋषी समुदाय जमले. श्रीरामाच्या मंडपामध्ये चारी वेद मंडपस्तंभ झाले. वासे म्हणजे विवेकाचे कोंब, आडल्या धैर्याच्या लांब तुळया, त्यावर स्मृतिपुराणांनी शाकारणी केली. धर्मद्वारामध्ये चारी पुरुषार्थाची तोरणं शोभून दिसत होती. धर्मद्वारामध्ये कोणालाही मज्जाव नव्हता. दीन तेथे वरापाशी आले की तात्काळ सुखी होत. वशिष्ठ पुरोहितांची सुबुद्धी, कापडाचा मंडप हा उपनिषद आणि चिदानंदाच्या मंडपामध्ये त्रिशुद्धीची शोभा शोभायमान होती. मंडपातील शोभेच्या पताका चिदाकाशामध्ये शोभून दिसत होत्या की त्यांना पाहताच दृष्टीला अत्यंत सुख होऊन मंडपातील लोकांना अत्यंत आल्हाद वाटत होता. कन्येच्या मंडपातील भावाचं स्तंभ आडव्या शुद्ध सत्वाच्या तुळ्यावरती विधींची शाखारणी केली. सद्बुद्धीचे द्वार आणि धर्माचा चांदवा होता. वरमंडपामध्ये ब्रह्माचे छत्र आणि कन्यागृहामध्ये कर्म हे वरगृहामध्ये कर्म निष्कर्म पावत होते. कन्यागृहामध्ये साधनांच्या पंक्ती तर वरगृहामध्ये साधनेची शांती होती.
कन्यागृहातील रत्नांच्या ज्योतीची दीप्ती वरगृहामध्ये पडत होती. कन्यागृहामध्ये नवरसांची प्रीती तर वरगृहामध्ये नवविधा भक्ती होती. कन्यागृहामध्ये नृत्य तर वरगृहामध्ये कीर्तन होतं. कन्यागृहामध्ये भाट स्तुतिपाठक तर वरगृहामध्ये वेद आणि कंड कन्यामंडपामध्ये चार नवऱ्या वधू चार नवऱ्या म्हणजे वधू तर वरमं वरमंडपामध्ये इथं असे दोन्ही मंडपाचे अगाध सामर्थ्य होते. वशिष्ठांनी राजा दशरथाला बसवून देवकविधी आणि पुण्याहवाचन चालू केलं आणि विपुल द्रव्य वाटलं. श्री वशिष्ठांनी लग्न लग्नमंडपामध्ये मंडपदेवतांना आवाहन केल्यानंतर सर्व मंडपदेवता आल्या. नवग्रहही रघुनाथाच्या लग्नाला हात जोडून उभे राहिले आणि क्षेत्रपाळही मंडपद्वारामध्ये अहोरात्र नित्य जागृत राहिले. अशा रीतीनं देवक प्रतिष्ठा केल्यानं राजा दशरथाला आनंद झाला. या लग्नाप्रित्यर्थ राजा दशरथाने उत्तमोत्तम गायींचं दान केलं. ब्राह्मणांना दक्षिणा, भोजनपात्रे, घृतपात्रे इत्यादी दान करून सर्वांना तृप्त केलं. याच वेळेला भरताचा मामा युधजित लग्नासाठी बहिणीच्या मुलांच्या म्हणजे कैकेयीच्या लग्नासाठी आले. राजाने त्यांना स्वागत करून सन्मान केला. रघुनंदाचं केवळ झालं रघुनंदनाचं केळवण झाल्यावर सर्वच जण प्रसन्न दिसत होते. उंची वस्त्र आणि अलंकार घालून सभा बसली होती. ते जणू काही राजानं वैकुंठच रचलं आहे असं वाटत होतं. रामाच्या निजतेजाची शोभा मंडपाला आली होती. वशिष्ठांनी हाती धरून राजानं यागाची प्रतिष्ठा केली. सर्वश्रेष्ठ श्रेष्ठांचे पूजन केले आणि वाजत गाजत जनकाला सीमांत पूजेसाठी आणले. जणू काही वैकुंठाचे सर्व सामर्थ्य तिथं आणलं आहे असं वाटत होतं. यात रघुनंदन जावई हा अत्यंत भाग्याने जणू काही लाभला आहे. जणू काही चारी मुक्तींच्या चौरंगावरती जावयाला बसवलं आहे आणि गुणातीत असलेले सच्चित आनंद अत्यंत शोभा वाढवणारे होते आणि वर मुकुट, कुंडले, रत्नमाळा, हातामध्ये अंगठ्या घालून शोभायमान झाले होते. अग्रपूजेचा मान विश्वामित्रांना देऊन बाकीचे सर्व ऋषी समुदाय, वशिष्ठ इत्यादींचे पूजन केले. राजा दशरथाची रघुनाथांची पूजा केली. सर्व सुहृद आणि सोयऱ्यांनी उंची वस्त्रे देऊन सन्मानाने ऋष्यशृंगाची पत्नी मुख्य करवली म्हणून तिला अनेक रत्ने, अलंकार आणि उंची वस्त्र दिली. सुविद्या, अविद्या आणि श्रद्धा या वरमाया वरमायांनी सुमेधा जानकीची माता नमस्कार केला. वराच्या चरणांची पूजा केली. सुमेधानं अत्यंत आवडीनं रघुनाथांनी गोडी चाखावी म्हणून रुखवताचा उप उपहार तयार केला होता. रघुनाथ भावाचा भोक्ता असल्यानं संतुष्ट झाला. जनकानं दशरथाला प्रार्थना करून रुखवताच्या भोजनासाठी बोलावलं. सुमेधाचे भाग्य सुफळ होते. स्वयं तेजानं दीप प्रज्वलित केले. चैतन्याच्या तेजानं समभावानं सुवर्णाची ताटे पूर्ण रसानं भरून गेली. तिथं नाथांनी प्रत्येक पदार्थाचे आणि त्यांच्या त्यांच्या स्वादाचं रूपकात्मक वर्णन केलेलं आहे. आणि पुढे श्रीरामांच्या पंक्तीला जेवणाला अमृत रसाची गोडी होती. ज्याच्या श्रद्धेची जशी भूक असेल तशी तशी घासाघासाला गोडी वाढत होती. त्यामुळे श्रीरामांच्या पंक्तीला कुठंच न्यूनता नव्हती आणि ज्याची जशी रुची असेल त्याप्रमाणे राजा जनक वाढत होता. सुमेधा आणि जनक अत्यंत सावधान होते. जीवांना जीवन देऊन त्यांना अंतर्बाह्य शांत करीत होते. सुमेधाच्या ठिकाणी चारी मुक्ती स्वतः राबत होत्या. जसे ज्याचे मनोगत असेल ते नवविधा भक्ती पूर्ण करत होत्या. उष्टावणी करताना श्रीराम नावाची मुद्रिका पाहून सुमेधानं अत्यंत उल्हासानं श्रीरामांच्या चरणी लागली आणि सीता अत्यंत भाग्यवान आहे म्हणून तिला खूप हर्ष झाला. जे जे श्रीरामांच्या पंक्तीला जेवले त्यांचे सांसारिक विचार मनातून गेले, सुखाने रामनामामध्ये रंगून गेले. असे सुरंगाचे सुंदर विडे तयार झाले. फलाशा सांडून पक्वान्नांच्या अग्रभागी शांती आली आणि वासनांच्या शिरा पूर्ण काढल्या. अत्यंत कठीण असा अहम जाळून सोहमचा गाळीव चुना तयार झाला आणि सर्वसाराचे निजसार जो कातानी श्रीरामांचं मुख आणि ओठ रंगले. श्रीराम प्रसाद हातात आल्यावर अत्यंत उल्हासाने सुमेधाने सीतेला दिला. श्रीरामांना वंदन करून हृदयामध्ये राममुद्रा धरली. उपाध्याय राजाला गभस्ती उदयाला येऊ लागला आहे, मांडवाकडे चलावे म्हणून सांगू लागले. इथं बालकांडातील सीमांत पूजन रुखवत भोजन नावाचा तेविसावा अध्याय समाप्त झाला. चोवीसावा. श्रीरामांचा प्रसाद सेवन केल्यावर समाधी सुखसुद्धा कमी वाटेल एवढा उल्हास सीतेच्या मनाला झाला. सीतेला वधूवस्त्र नेसायला दिलं. नाना रत्नांचे मोत्यांचे अलंकार लेवून रुखवतासाठी बसली. श्रीरामांचा मुख्य सौभाग्यतंतू, दोरीविण केलेले सुमनांचे हार, विविध रसांची फळं, काही बीज काही बीजविण, काही त्वचेविण, तर असे हे अतिशय सुंदर फळे फुले फळे फुले पूजेसाठी आणली. चारी मुक्तींच्या शेवया सेवया श्रद्धेच्या परडीमध्ये भरून नवविधा भक्तीच्या हातामध्ये दिली. रघुनाथांचे लग्न पाहायला वेदश्रुतींचे वऱ्हाड कर्मकांडाचे आवरण घेऊन उत्साहाने गजर करत मिरवू लागले. ऋषीवृंद सुर सुहृद बरोबर घेऊन राजा दशरथ मंडपामध्ये आल येऊ लागला. तसे जनक सामोरा जाऊन ऋषीश्वरांना नमस्कार करून राजाला मंडपामध्ये ऋषी समवेत बसवले. पुरोहित शतानंदानं वधूंना बसण्यासाठी जागा तयार केली. चारी कन्यांना बाहेर आणून वस्त्रे अर्पण केली. त्यांनी मायेची मलिन वस्त्रे फेडून रामना रामनामरूपी निर्या असलेली वस्त्रे नेसून त्यांचा जय जयकार करीत आणले. चारी मुक्तींच्या शृंगार करून आपल्या पत्नीला बसण्यासाठी चारी वधू आल्या. विशेषतः सीतेच्या पदराचा उजेड मंडपामध्ये पडला. सीतेला म्हणजे सुनेला पाहून राजा दशरथ विस्मयचकित झाला. लेण्यांमुळं सीताला शोभा आली का सीतेमुळं लेणी शोभून दिसत होती? सीतेच्या गुणांच्यामुळं सर्वच सगुण भासू लागले. सीतेच्या अंगाची प्रभा किरणा किरणांनी जणू काही अंधार नाहीसा झाला. चांदणंसुद्धा लोप पावलं. दिवस का राम दिवस का रात्र हेही कळेनासं झालं. सर्वजण डोळ्यांची पाती न लावता एकटक सीतेकडे पाहत होते. सीतेला वर्णन करायला सर्व शब्दांची शांती झाली. वशिष्ठांच्या सूचनेप्रमाणे चारही बंधू वधूंना सन्मुख बसवून वस्त्रभूषणासहित फळं अर्पण केली. जनक वंशांचा पुरोहित शतानंदानी आणून राजा दशरथानं कोटी कोटी द्रव्य कोटी कोटी द्रव्य अर्पण केली. तेव्हा शतानंद म्हणाले, हे राजा दशरथ, मी रघुनाथाला पाहून तृप्त झालो आहे. मला अजिबात द्रव्यलोभ नाही, असं म्हणून राजाला वंदन केलं. द्विजांना अग्रपूजेचा मान देऊन त्यांना सुमन, चंदन, विडा आणि फळं अर्पण केली. वशिष्ठानं वरांना आमंत्रण केलं. वऱ्हाडातील लोक चारही अत्यंत सुरूपवधू, सौंदर्याच्या खाणी, लावण्यपीठाच्या दिव्य योगिनी पाहून तहान भूक विसरून गेले. आता अत्यंत उल्हासानं सुमेधानं तेलवणासाठी म्हणून काय काय केलं त्याचं रूपकात्मक वर्णन नाथ करत आहेत. श्रीरामांची अत्यंत आवडती सूक्ष्म सेवे सेवेचे लाडू, त्यामध्ये वैराग्याची शर्करा, तिळामुळे त्याला सुस्वाद आला. शब्दाशब्दांची खसखस धुवून त्यातील कसकस काढून टाकली आणि सुरस असे लाडू वळले. चार्वाकाचे आचार फोडून चैतन्याच्या चारोळ्या फोडून चित साक चित साखरेचे लाडू वळले. अष्टांग दळाचे अष्टबीजही सोलून काढून सुमेधानं त्याचे सहज लाडू वळले. फणसाप्रमाणे सप्रेमाचे प्रेमाने काटे काढून आत असलेल्या बियाही गोडपणा काढून टाकून त्याचे लाडू वळले.
दांभिक कंटकांची बोरे ज्याप्रमाणे वरून चांगली आणि आतून आंबट असतात त्याचेही अत्यंत निर्धारानं बीज काढून सद्भावाचा गोड गूळ घालून त्याचे लाडू वळले. कडकडीत वैराग्याच्या कडाकण्या श्रीरामांच्या उद्देशानं केल्यामुळे त्याला तुटणे फुटणं नाही. जे प्रपंचाला उबगले त्यांचे वाकडे कानोले सद्भावांची मुरड घातल्यामुळं श्रीरामांना ते खूप आवडले. संदेह जनक आणि सुमेधाच्या सुवासिनींचा संभार घेऊन अत्यंत आदराने राजा दशरथाला सन्मानित करून दोन्ही पक्षांच्या सुहृदजनांना अत्यंत प्रसन्न वदनानं समाधानाच्या मंडपामध्ये बसवलं. वशिष्ठांनी श्रीरामांच्या हाताला धरून बाहेर आणलं. श्रीराम म्हणजे लावण्याची राशी होते. त्यांच्या सुंदरत्वाची जगातल्या कोणत्याही रूपाशी तुलना करता येणार नाही. सभास्थानी आल्यावर त्यांच्या तेजानं पृथ्वी आणि आकाश तेजोमय झालं. श्रीरामांना पाहून सर्व लोक तटस्थ झाले. त्यांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. सर्व इंद्रिय सुखावली. वशिष्ठांनी आता सावधान होऊन तेलपण अर्पावं आणि अशी सूच तेलवण अर्पावं अशी सूचना केली. श्रीरामांना परमान श्रीरामांना परमानंद आणि तृप्तीची ढेकर दिली तरी अपार भुकेलेलेच होते. सर्वांच्याच परिपूर्ण श्रीराम होता. कोणाला तेलवण द्यावं? तेव्हा वशिष्ठ म्हणाले, ज्याचे दर्शन घेतल्यानंतर जो सर्वांतरी परिपूर्ण दिसतो तो मुख्य श्रीराम असून त्याला तेलवण अर्पावे. असे वशिष्ठांचं वचन ऐकून सुमेधा सावध झाली आणि तिनं वस्त्र भूषणं दिली. त्याचप्रमाणे लक्ष्मण, भरत, शत्रुघ्नांनाही दिले आणि त्या सर्वांचे पूजन केले. शुद्ध तत्वाच्या पांढऱ्या शुभ्र अश्वावरती श्रीराम आणि चारही भाऊ आरूढ झाले. एका साधूच्या अंगी जसे चार पुरुषार्थ असतात तसे या चौघांचा एकच बोध होता, किंवा एका श्लोकामध्ये जसे चार चरण असतात त्याप्रमाणे हे चौघे त्या श्लोकाचा अर्थ म्हणजे श्रीराम आहे. त्या चौघांच्या वरती त तन्मयाची छत्रे, निजबोधाची चामरे ढळत होती. दहा प्रकारच्या वाजंत्र्या वाजू लागल्या. घंटा किंकिणींचे नाद, मधुर शब्दांचा अनुवाद वीणा, मृदंगनाद, शुद्ध शब्दांचे डोल अशा विविध वाजंत्र्यांच्या आवाजाने मंडप दुमदुमू लागला. अनुभवी भाट श्रीरामांचे वर्णन करू लागले. सर्व भाट अष्ट अष्टभावांशी अत्यंत प्रीती धरून सत्वाच्या घोड्यावरती स्वार होऊन श्रीरामांच्या बरोबर नित्य चालत होते. दुर्धर अशा अनुभवानी अत्यंत आनंदामध्ये चालत होते. श्रीरामां श्रीरामांच्यावर ज्यांची अत्यंत प्रीती आहे ते लोक पुढे आनंदाने नाचत होते. ब्रह्मविद्येच्या सुवासिनी निजबोधाच्या माता सुखासनामध्ये मिरवत होत्या. अशा सुवासिनी निजबोधाच्या अक्षदा रघुनाथाच्या माथ्यावरती लक्ष न चुकवता वाहत होत्या. श्रीरामांचे सगळे सोयरे, आप्त, ज्ञानी, भक्त रघुनाथाला सलोकता, समीपता, स्वरूपता पाहून नित्यमुक्त होत होते. रज तम सत्वाची औषधं अग्नीच्या यंत्रामध्ये सिद्ध करून श्रीरामाला विनोदाने दाखवत होते. काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार जाळून शांती आल्यावर रघुपतीची भेट होते. अत्यंत अद्भुत असे हे तेज प्रगट होऊन श्रीराममय होऊन सुखाने डोलत डोलत राहतात. श्रीराम कन्येच्या द्वारापाशी आले. शकुनासाठी डोक्यावर पाण्याचे कलश घेऊन दासी उभ्या होत्या. श्रद्धा, कीर्ती, धृती आणि विरक्ती श्रीरामाला ओवाळायला तिष्ठत उभ्या होत्या. एकीनं त्याग, एकीनं अत्यंत हर्ष, एकीनं अत्यंत सुख आणि एकीनं आवश्यक तेवढा निजवास दिला. जीवाभावाच्या मातांच्या जीवाभावाच्या भाताच्या मुदा ओवाळणाऱ्या ओवाळ ओवाळायला सुमेधा आली. दारामध्ये वाक्या चौघा बंधू समवेत श्रीरामाने प्रवेश केला. सर्वजण जय जयकार करू लागले. मंडपामध्ये आले. दहा इंद्रिय समर्थ असणारा आणि त्यांच्यापासून अत्यंत अलिप असणाऱ्या राजा दशरथामुळे हा सर्व सोहळा होतो आहे. आणि या ठिकाणी बालकांडातील श्रीराम मंडपागमन नावाचा चोवीसावा अध्याय समाप्त होतो. पुढच्या अध्यायामध्ये मधुपर्क विधान अत्यंत सावधपणाने श्रोत्यांनी ऐकावं असं श्री एकनाथ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.